कधी श्रेयवादाचा आरोप, कधी आरोप प्रत्यारोप, तर कधी थेट एकमेकांविरोधात बॅनरबाजी. कोपरगावातील काळे कोल्हे घराण्यातला वाद आता थेट तिसऱ्या पिढीपर्यंत येऊन ठेपलाय. या दोन घराण्यांमध्ये आत्तापर्यंत राजकारण फिरतंय. यंदाच्या विधानसभा निवडणुकीतही याच दोन घराण्यात फाईट होईल. मात्र दरवेळीपेक्षा यावेळी ही निवडणूक जरा जास्त हॉट होईल, असं राजकीय विश्लेषक सांगतायत. त्यातही विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनी गेल्या 5 वर्षात केलेली विक्रमी विकास कामे व कोपरगावकरांच्या जिव्हाळ्याचा असलेला 5 नंबर साठवण तलाव पूर्ण करून दुसऱ्यांदा जिंकण्याची शाश्वती वाढवली आहे. तर दुसरीकडे गुन्हेगारी वाढल्याचा आरोप, साठवण तलावाच्या कामावर शंका, आबरू नुकसानीचा दाव्याचा मुद्दा असे अनेक बॉम्ब टाकत कोल्हे गट टस्सल देण्याचा प्रयत्न करतोय. कोल्हे गटाच्या याच आरोपांचा आमदार काळेंनी 2 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेत सविस्तर चिरफाड केली. सध्या काय आहे कोपरगावची परिस्थिती? काळे व कोल्हेंपैकी कुणाचं पारडं जड आहे? साठवण तलावाचा मुद्दा निवडणूक कशी फिरवू शकतो? याच प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. कोपरगाव शहरात 15 दिवसांपूर्वी गोळीबाराची घटना घडली होती. त्यानंतर गोळीबार प्रकरणातील आरोपींचे आमदार काळेंसोबतचे फोटो दाखवत खळबळ उडवून दिली होती. त्यानंतर लगेच राष्ट्रवादीचे जिल्हा युवक अध्यक्ष कृष्णा आढाव व शहराध्यक्ष सुनील गंगुले यांनी पत्रकार परिषद घेत आरोपीचे विवेक कोल्हे सोबतचे फोटो दाखवत पहिल्या आरोपाचा भांडाफोड केला. कोपरगाव शहराचा विकास कोल्हे गटाला पाहवत नसल्याचा आरोप काळे गटाने केला. या पत्रकार परिषदेत आढाव व गंगुले यांनी पुराव्यासह काही मुद्दे कोपरगावकरांसमोर मांडले. ज्या आरोपीने अगोदर सांगितले की आमदार आशुतोष काळे यांच्याशी त्याचा काहीच संबंध नाही, तोच आरोपी दुसऱ्या दिवशी आमदार काळेंचे नाव घेतो, मग त्याला पैसे देऊन हे नाव घेण्यात आलं का, असा सवालही गंगुले यांनी त्यावेळी उपस्थित केला होता. राष्ट्रवादीचे जिल्हा युवक अध्यक्ष कृष्णा आढाव यांनीही तालुक्यातील रेशन घोटाळ्याशी संबंधित आरोपींची कुंडलीच मांडली. ते म्हणाले, तालुक्यात एकूण 113 रेशन दुकानदार आहेत. त्यापैकी 100 रेशन दुकाने ही विवेक कोल्हेंच्या कार्यकर्त्यांची आहे. शिवाय रेशन दुकान संघटनेचा अध्यक्ष उत्तम चोरमळ हा माजी पंचायत समिती सदस्य असून तोही कोल्हेंचाच कार्यकर्ता आहे. रेशन दुकानाला रेशन सप्लाय करणारा राजू होन नामक व्यक्तीचे वडील संजीवनी कारखान्याचे कर्मचारी आहेत. त्यामुळे तालुक्यातील रेशन घोटाळा हा कोल्हे व त्यांच्या कार्यकर्त्यांनीच केला असा आढाव यांचा आरोप आहे. आमदार काळे यांनी 2019च्या निवडणुकीत कोपरगावकरांच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्याचा शब्द दिला होता.
निवडून आल्यानंतर आमदार काळेंनी कोपरगावकरांचा जिव्हाळ्याचा असणारा 5 नंबर साठवण तलावाचा प्रश्न मार्गी लावला. मात्र हा साठवण तलाव होऊ नये म्हणून कोल्हे गट 28 विकास कामांना स्थगिती मिळण्यासाठी न्यायालयात गेला, असा आरोपही गंगुले यांनी या पत्रकार परिषदेत केला. आमदार काळेंनी साठवण तलाव व वितरिकेसाठी 131.24 कोटींचा निधी आणून दिलेला शब्द पूर्ण केला. त्यामुळे आता कोल्हे गटाच्या पायाखालची वाळू सरकली असून गुन्हेगारी किंवा अन्य खोटे मुद्दे समोर आणले जात असल्याचं आढाव व गंगुले यांचं म्हणणं होतं. त्यानंतर 4 ऑक्टोबरला स्वतः आमदार काळेंनी पुन्हा पत्रकार परिषद घेत कोल्हे गटाचा समाचार घेतला. विधानसभा निवडणूक जवळ आली की इच्छुक असा धंदा सुरू करतात. माजी आमदार अशोक काळेंच्या काळात कोपरगाव तहसील कार्यालय बांधले. मात्र कोल्हे गटाच्या ताब्यात आमदारकी असताना त्यांना या कार्यालयाचे साधे फर्निचरही करता आले नाही. नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन मी माझ्या आमदारकीच्या काळात 1.93 कोटींचा निधी देऊन हे फर्निचर केले. विवेक कोल्हे यांना विकासाची दृष्टी यावी यासाठी आता कोपरगावकरांनीच प्रार्थना करावी, असा टोलाही काळे यांनी यावेळी लावला. दुसरीकडे कोपरगावचा 5 नंबर साठवण तलावाचे उद्घाटन झाल्यानंतर 8च दिवसात कोपरगावकरांना 3 दिवसाआड पाणी मिळू लागल्याचे काळे गटाकडून सांगितले जाते. ज्या मुद्द्यावरून राजकारण करायचे तो पाण्याचा मुद्दा मार्गी लागल्याने कोल्हे गटाकडे इतर मुद्दे विनाकारण रंगवले जात असल्याचंही काळे गटाचं म्हणणं आहे. पण 5 नंबर तलावाचे काम झाल्यामुळे व नागरिकांना शुद्ध पाणी दिवसाआड मिळू लागल्यामुळे काळेंचे पारडे नक्कीच जड झाले आहेत असं म्हणता येईल. येत्या काही दिवसात हे राजकारण अजून तापण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.